आण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला दिवंगत श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले यांनी अप्रत्यक्षपणे विरोध केला होता, तर भीमाई स्मारक हे पार्थ पोळके सरांच्या हेकेखोरपणामुळे अर्धवट आहे, अशी स्फोटक मुलाखत माजी नगरसेवक अमरदादा गायकवाड यांनी दिली. स्मारक आणि पुतळ्याचे राजकारण भाग 1 मध्ये Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार मंडळी, मी संजय गाडे. Republican Yoddha YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. माझ्यासोबत आहे Republican Yoddha YouTube चॅनलचे सातारा जिल्हा प्रतिनिधी आशुतोष वाघमोडे. सध्याला ते कॅमेरा म्हणून काम करत आहेत. एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. महाराष्ट्र राज्यासह देशभरामध्ये पुतळ्यांचं आणि स्मारकांचं जे राजकारण सुरू आहे, त्या राजकारणाच्या अनुषंगानं मराठ्यांच्या राजधानी साताऱ्यातून भीमाई भूमीतून या विषयाला किमान व्यक्त व्हावं म्हणून सुरुवात करत आहोत. पुतळ्यांचं स्मारकांचं राजकारण भाग 1 म्हणून आपण हा प्रसिद्ध करतोय. आणि या पहिल्याच भागाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला ओळख करून देतोय क्रांती थिएटरचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांना नटसम्राट म्हटलं जातं, ते अमरदादा गायकवाड. सातारा नगरपालिकेचे ते विद्यमान नगरसेवक सभापती राहिलेले आहेत. आणि सध्याला सातारा शहरामध्ये शाहू चौकात साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा जो अर्धाकृती पुतळा होता, तो पुतळा आता नगरपालिकेच्या सहकार्याने दादा, बरोबर ना, पूर्णाकृती पुतळा बसवण्याचं कामाला वेग आलेला आहे. त्या अनुषंगानं मला वाटतं दादा, तुम्ही नगरसेवक असताना आण्णाभाऊ साठेंचा अर्धाकृती पुतळा तिथं बसला होता शाहू चौकात, नाही का?
बरोबर.
म्हणजे आपल्या कारकिर्दीतलं ते क्रिएटिव्ह आणि रचनात्मक काम म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या अनुषंगाने काही साधक बाधक आपण चर्चा करू. खरं म्हटलं तर दीक्षाभूमीचा स्मारकाचा प्रश्न चिघळलेलाच आहे, चैत्यभूमीचा स्मारकाचा प्रश्न अधांतरीतच आहे, शिवरायांचं अरबी समुद्रातलं स्मारक कुठं जाय गायब झालं ते समजून येत नाही. अशा वेगवेगळ्या अनुषंगानं साताऱ्यात अद्वितीय छत्रपती शंभूराजे यांचा भव्य पुतळा उभारला जातोय. त्याचं काम प्रचंड जोमानं चालू आहे, बऱ्याच लोकांना माहीत नसावं. म्हणजे एकंदरीत पुतळा आणि स्मारक असावीत का, तर होय असावे. ते प्रेरणा देणारे उगमस्थान आहे तुमचे, आमचे, सगळ्यांचे, बहुजनांचे. मात्र पुतळ्याच्या आडून, स्मारकाच्या आडून जे काय राजकारण चाललेलं आहे, त्या राजकारणाच्या अनुषंगाने आपण थोडीफार साधक चर्चा करणार आहोत. तुम्ही किती साली नगरपालिकेला नगरसेवक म्हणून होता?
आपण हे माझी माहिती घेण्यासाठी इथं आलात, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, आभार मानतो. 24 जानेवारी 1991ला सातारा नगरपालिकेची निवडणूक लागली आणि 25 जानेवारी 1991 या साली मी सातारा नगरपालिकेचा नगरसेवक म्हणून निवडून आलो.
अच्छा.
साताऱ्यातील दलित पॅन्थर चळवळीतलं एक फार मोठं योगदान असेल की लोकांनी मला निवडून दिलं.
तेव्हा तुम्ही कुठल्या पक्षात काम करत होता?
त्यावेळेला मी दलित पॅन्थरचं काम करतो.
अच्छा.
दलित पॅन्थरचं काम केलं होतं. दलित नाही, रामदास आठवलेंच्या बरोबर.
नामदेवदादा रसाळ, राजा राजे, रामदास आठवले साहेबांसोबत.
होय होय.
अच्छा. हां हां.
आणि दलित पॅन्थरचा मध्ये भयानक पद्धतीचं आम्ही काम सगळ्यांनी केलं. त्यावेळी माझे सगळे सवंगडी माझ्याबरोबर होते आणि आम्ही सगळ्यांनी सातारा नगरपालिकेच्या 6 जागा लढवल्या. त्या 6पैकी 4 नगरसेवक आम्ही निवडून आलो होतो.
अरे वा.
त्यामध्ये एक मी स्वतः अमर गायकवाड, दुसरा होता संभाजी मोरे जो बहुजन समाज मराठा समाजाचे आहेत, तिसऱ्या होत्या मॅडम आमच्या सुभद्रा कदम आणि दिवंगत किशोरभाऊ तपासेंची आई हेमाबाई तपासे. अशा 4 नगरसेवक आम्ही निवडून आलो. आणि आम्ही नंतर संजय गायकवाड या पॅन्थरला कॉप्ट नगरसेवक करून घेतला आणि सिद्धार्थ कांबळे जुन्या पॅन्थरला आम्ही सातारा नगरपालिकेचं शिक्षण मंडळ सभापती केलं. अशा पद्धतीनं आम्ही 6 नगरसेवक त्यावेळी बाबासाहेबांच्या मुवमेंटमध्ये चळवळीत काम करणारे कार्यकर्ते म्हणून
तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आले तर तुम्हाला सभापतीची संधी भेटली का कुठली?
मी 3 वेळा सभापती होतो. मी सुरुवातीला मी होतो आरोग्य डिपार्टमेंटचा सभापती, आरोग्य विभागाचा सभापती होतो.
कुठल्या विभागाची?
नंतर मी समाज कल्याण सभापती झालो आणि नंतर नियोजन कमिटीचा सभापती होतो.
बरं, पुतळा शाहू चौकामध्ये पलीकडच्या बाजूला समोर खाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, नाही का? मग आण्णाभाऊ साठेंचा पुतळा सातारा शहरात असावा ही कल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
वास्तविक हा पुतळ्याची जी कल्पना आहे ती त्यावेळेला मी लहान होतो, शिक्षण घेत होतो. पण साताऱ्यातील माजी नगरसेवक दिवंगत जगन्नाथ परबती इंगळे आप्पा आणि त्यावेळीचे नगरसेवक असणारे जुने माझ्या आधीचे अंकुश भिंगारदेवे, अशोक तपासे, त्यानंतर त्यावेळचे नगरसेवक असणारे बऱ्यापैकी लोक, या सर्व नगरपालिकेतल्या नगरसेवकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्यानंतर लहुजी महाराज वस्तादांचा पुतळा आणि अण्णाभाऊंचा पुतळा, तिन्ही पुतळे एका वेळेला तयार केले होते. त्यातील बाबासाहेबांचा पुतळा बसवला, जागेनं आंदोलन केलं कार्यकर्त्यांनी, उशिरा का होईना तो पुतळा बसला. लहुजी वस्तादचा पुतळ्याला तोफखाना म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळाचा तोफखाना आहे, त्या तोफखान्याला मातंग समाजाने जागा दिली आणि तो पुतळा बसला. मात्र अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या नगरपालिकेत 8 वर्ष धूळखात पडला होता.
अच्छा.
पुतळे तिन्ही एकत्र आले, लहुजी वस्ताद आणि बाबासाहेबांचा पुतळा बसवला गेला, परंतु अण्णाभाऊंच्या पुतळ्याला जागा मिळत नव्हती किंवा काही लोकांना तो पुतळा बसवू नये आणि चळवळ मोठी होऊ नये असं वाटत असल्यामुळं त्या पुतळ्याला जाणीवपूर्वक काही लोक दुर्लक्ष करत होते.
अच्छा.
मग मी नगरसेवक झाल्यानंतर माझं प्रथम कर्तव्य होतं की मी अण्णाभाऊंच्या नात्यातला, रक्तातला, चळवळीतला, समाजातला म्हणून अण्णाभाऊंचा धुळकात पडलेला पुतळा पूर्ण बसवायचा असा मी निर्धार केला आणि त्या अनुषंगानं सातारा नगरपालिकेत माझं काम सुरू झालं.
त्यावेळेला सीओ कोण होता आठवतंय आपल्याला?
त्यावेळेला ज्यावेळेला पुतळ्याचं उद्घाटन झालं त्यावेळेला अवताडे नावाचे चीफ ऑफिसर होते.
मुख्याधिकारी, चीफ ऑफिसर अवताडे नावाचे.
अवताडे.
आमदार कोण होते?
आमदार होते अभयसिंहराजे भोसले.
खासदार
खासदार त्यावेळेला माझ्या माहितीनुसार लक्ष्मणराव पाटील असतील.
लक्ष्मण तात्या पाटील असतील असा अंदाज आहे.
लक्ष्मणराव पाटील असतील असतील असा अंदाज आहे.
बरं, मग तो पुतळा बसवण्यासाठी तीच जागा कशी काय निवडली तुम्ही?
ती जागा आम्ही भांडून घेतलेली आहे. ॲक्च्युली एक तर पुतळा बसवायची मानसिकता तत्कालीन माजी महसूल मंत्री आणि साताऱ्याचे भाग्यविधाते स्वतः समाजधारी अभयसिंहराजे भोसले यांनी या पुतळ्याला न बोलता विरोध केला.
हं, हं.
त्यांचं असं स्वप्न होतं की ती जी जागा आहे ती जागा त्यांचा जिवंतपणे पुतळा त्यांना बसवायचा होता आणि त्यामुळं त्या पुतळ्याला ते विरोध करत नव्हते. परंतु विरोधाचं वातावरण त्या त्या नगरसेवकांना किंवा आमच्या समाजात जे राखीव जागेत निवडून आलेले नगरसेवक होते त्यांना भडकावून तो पुतळा लांब कसा पडेल, ती जागा कशी यांना आपल्याला लोक मिळणार नाही असा त्यांनी प्रयत्न केला होता. शेवटी मी सामाजिक न्यायमंत्री त्यावेळेला आमचे मित्र पॅन्थरचे नेते रामदास आठवले मंत्री झाले आणि त्यांच्या पाठीमागं लागून मी तो पुतळा बसवण्याचा प्रयत्न केला आणि तो पुतळा सातारच्या गुरुवार परजावर बसवण्याचा निर्णय फायनल झाला होता.
गुरुवार परज म्हणजे कुठं आला भाग तो?
गुरुवार परज म्हणजे प्रभात टॉकीच्या समोर जे नगरपालिका शॉपिंग सेंटर आहे त्याच्यासमोर जी मोकळी जागा आहे जिथं मुस्लिम समाज कार्यक्रम घेतात त्या जागेमध्ये अण्णाभाऊ साठेचा पुतळा बसवावा.
अच्छा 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 अच्छा. हां हां हां. अच्छा.
आणि तिथले नगरसेवक होते नंदकुमार गवळी, त्यांना आम्ही आप्पा म्हणायचो.
हं.
आप्पा गवळीने ती जागा त्यांना नगरपालिकेचं कबूल केलं. त्या ठिकाणी चबुतरा उभा करण्याचा, पिलर बांधण्याचा खड्डा काढला होता, परंतु काही विघ्नसंतोषी माणसामुळं ते काम पुन्हा रखडलं आणि पुतळा लांबणी पडला.
म्हणजे इथं सुद्धा अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावाच लागला.
भयानक संघर्ष करावा लागला. त्या अण्णाभाऊच्या पुतळ्यामुळे माझं राजकीय समीकरण सगळं बिघडून गेलं आणि मी फक्त कार्यकर्ता राहिलो, प्रस्थापित झालो नाही किंवा मला प्रस्थापित होऊन दिलं नाही.
ही खंत तुमच्या मनात कायम आहे का?
आहे, पण मला अभिमान आहे की अण्णाभाऊंच्यासाठी मी बलिदान दिलं असेल किंवा त्या माझं ते कर्तव्य होतं म्हणून केलं.
हा, जे राजकारणात तुम्हाला काही गोष्टी साध्य करता आल्या नसल्या तरी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा मी उभा करू शकलो याचं फार मोठं समाधान तुम्हाला, आत्मिक समाधान आहे, नाही का?
साध्य आत्मिक समाधान आहे, मानसिक समाधान आहे.
हा पुतळा झाल्यानंतर पुन्हा निवडणुकीचा तुम्ही प्रयत्न केला?
तर मी पहिल्या वेळी नगरसेवक असताना हा पुतळा बसवला, म्हणजे 5 वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच, माझं पहिली टर्म पूर्ण होण्याच्या आधी.
हां, तेच मला म्हणायचं. तदनंतर पुन्हा 5 वर्षाची टर्म पूर्ण झाल्यानंतर पुन्हा नगरपालिकेची निवडणूक लागली असेल, मग पुन्हा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणुकीला उभे राहिला होता का नाही?
बरोबर.
तसा प्रयत्न केला का?
हो, राहिलो, निवडून पण आलो होतो, राहिलो होतो ना.
परत दुसऱ्यांदा निवडून आला.
हो, मी सलग 3 वेळा नगरसेवक झालोय.
म्हणजे 15 वर्ष तुम्ही सातारा नगरपालिकेचे नगरसेवक होता, नॉनस्टॉप 15 वर्ष हॅट्रिक केली तुम्ही.
15 वर्ष हॅट्रिक. येस येस, नॉनस्टॉप 15 वर्ष. येस.
अच्छा, मग तुम्ही असं कसं म्हणता की अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यासाठी तुम्ही संघर्ष केला आणि तुमचं राजकीय करिअर थांबवलं गेलं, असं कसं काय म्हणू शकतो?
बरोबर. राजकीय करिअर म्हणजे बाकीच्या नगरसेवक जसे टेंडर घेतात, कंस्ट्रक्शनचे कामं घेतात, त्यांच्या विधायक कामं किंवा त्यांना सगळ्या मिळणारा लाभ मिळत असतो, हे त्यांना मिळतं. परंतु जाणीवपूर्वक आम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये तत्कालीन प्रस्थापित लोकांनी आम्हाला समजून घेतलं नाही, सामावून घेतलं नाही. तरीसुद्धा आम्ही बाबासाहेबांची चळवळ गतिमान राहण्यासाठी जिल्हाभर प्रयत्न केला आणि त्यावेळेला आमच्या जिल्हा परिषदेमध्ये 3 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते, 5 पंचायत समिती सदस्य निवडून आले होते. म्हणजे पाटणच्या लोक असतील, श्याम भोळे असतील किंवा संजय भंडारे असेल गारेचा, हे सगळे त्यावेळेला निवडून आले नगर कार्यकर्ते होते.
जे प्रस्थापितांच्या विरोधाला झुगारण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्यावेळेला पॅन्थरमध्ये असताना अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, आद्य क्रांतिगुरु वीर लहुजी वस्ताद साळवींचा पुतळा असेल किंवा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, या पुतळ्यासाठी सुद्धा तुम्हाला आंदोलन करावे लागले.
तर वाईट काय वाटायचं,
तुम्हाला आठवतं का पोवई नाक्यावरती पुतळा केव्हा बसवला गेला श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसलेंचा?
साधारण 1948-50च्या दरम्यान बसवलं असेल.
तुम्हाला आठवतं का किंवा ऐकीव आहे का असं काय की तो पुतळा बसवण्यासाठी काय आंदोलन वगैरे करावे लागली होती?
नाही आठवत, तर नसेल आंदोलन करावं लागलंच नसेल.
नाही आठवत ना? ते आराध्य दैवत म्हणून सगळ्यांनी मोठ्या मनाने स्वीकारलं.
हा, सगळ्यांनी मदत केली, बरोबर.
मात्र तदनंतरचे जे काय महापुरुष आहेत त्यांना वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये बघितल्यामुळं, जातीची चौकट टाकल्यामुळं प्रत्येक महापुरुषांच्या पुतळ्याच्या स्मारकासाठी किंवा पुतळ्यासाठी आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागला. खरं म्हणलं तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. बरं, तुम्ही 5 वर्ष म्हणजे 15 वर्ष तुम्ही नगरसेवक होता.
बरोबर.
नगरसेवक असल्यानंतर आता काल परवा Republican Yoddhaनंच बातमी दाखवली की अण्णाभाऊ साठेंचा त्या ठिकाणचा पुतळा जो आहे अर्धाकृती पुतळा, तो पूर्णाकृती बसवण्याचा तिथे निर्णय घेण्यात आलेला आहे.
बरोबर.
सातारा नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी अभिजित बापट साहेब आहेत. म्हणजे समितीचे अध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे यांच्या बोलण्यातून आलं काल की बापट साहेबांनी चांगलं सहकार्य केलं, या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि अर्धाकृती पुतळा आहे अर्धा, तो पूर्णाकृती पुतळा बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर.
याच्याकडे तुम्ही कसं बघता?
उलट या गोष्टीचा मला फार मोठा अभिमान आणि गर्व आहे की ती जागा मी ताब्यात घेऊ शकलो आणि तो अर्धा पुतळा बसवला, ती जागेवर पोझिशन ताब्यात घेतल्यामुळंच आज पूर्णाकृती पुतळा होतोय. अण्णाभाऊंचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी व्हावं आणि छोटे खाली स्मारक आणि अण्णाभाऊंचं समग्र साहित्य त्या ठिकाणी स्मारकामध्ये लेखनिक लोकांना कळण्यासाठी लिहून ठेवावं कोरिओमध्ये, अशी माझी भावना आहे.
तशी सूचना करणार तुम्ही तसा पत्रव्यवहार करणार तुम्ही शिवरला?
तशी हो हो, नक्की नक्की लगेच करायला तयार आहे, काही अडचण नाही.
सातारा जिल्ह्यामध्ये विशेषतः प्रमुख सातारा शहराच्या ठिकाणी मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलेलं प्रतापसिंह हायस्कूल असेल, आजही ते दुर्लक्षित आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, नाही का?
बरोबर.
तर त्याचा विकास आराखडा हा कागदोपत्री कोट्यवधी रुपयाचा आहे, मात्र आजही त्याची दयनीय अवस्थाच आहे, नाही का?
बरोबर.
असंच एक भीमाई स्मारक आहे, माझ्या माहितीप्रमाणे तो तुमच्या कारकिर्दीचाच विषय असावा असा माझा अंदाज आहे, नाही का?
100%. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे थोडी विषयाला बगल देतो की अण्णाभाऊ साठेंचा अर्धा पुतळा होता, तो पूर्णाकृती पुतळा होतोय, तो तुम्हाला प्रचंड आनंद होतोय, नाही का?
बरोबर.
त्यात तुम्ही समाधानी आहात. मात्र आपल्या सातारा नगरपालिकेच्याच कार्यक्षेत्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री म्हणजे तुमच्या आमच्या आई मातोश्री भीमाई आंबेडकरांचं स्मारक आहे. ते स्मारक सध्याला धुडकात पडलेलं आहे, त्याबाबत आपल्याला काय माहिती देता येईल का?
अत्यंत जिव्हाळ्याचा आणि हृदयाची तार तोडण्याचा तुम्ही मला प्रश्न विचारला, धन्यवाद सर. प्रश्न असा आहे की त्या स्मारकाची इत्यंभूत माहिती मला आहे. ते भीमाई स्मारक त्या ठिकाणी असणारे बाबासाहेब आंबेडकरांच्या आईची आणि सख्या मामाच्या त्या ठिकाणी समाधी आहेत. त्या दोन समाध्या पूर्वीच्या काळापासून, म्हणजे बाबासाहेबांचं बालपण साताऱ्यामध्ये गेले, ते आमनेच्या घरात होते, म्हणजे त्यावेळेस ते स्वतः मालक होते, त्यांच्या वडिलांनी ते विकत घर घेतलं होतं आणि त्या घरात राहत असताना त्यांच्या आई वारल्यानंतर आईची समाधी सदर बाजारच्या त्या कॉलनीमध्ये मोकळ्या जागेत बांधली गेली. तो पूर्वीचा मसणवाटा होता आणि त्या स्मारक मसणवाट्यामध्ये बाबासाहेबांच्या आईला दफन केलं आणि त्याच्या मामालाही दफन केलं कालांतरानं. ती समाधी आपल्या जुन्या काही कार्यकर्त्यांनी म्हणजे सन्माननीय पार्थ पोळके सर यांच्या सहकार्याने ती जागा सुरुवातीला त्यांनी घेतली 5 गुंठे आणि त्या जागेवर छोटंसं शेड बांधलं आणि मग साताऱ्यामधील हजारो लोक, लाखो लोक प्रत्येक 6 डिसेंबर 14 एप्रिलला किंवा जेव्हा येतील तेव्हा बाबासाहेबांच्या आईचं दर्शन घेत होते. दरम्यानच्या काळामध्ये तिथं भव्य मोठं स्मारक व्हावं असा सगळ्यांचा प्रयत्न चालला होता. शासनाने त्या ठिकाणी मदतही केली होती, पैसे दिले होते, पण काय प्रॉब्लेम झाला, आमच्यातल्या असणारे धुईचा शॉप जो आमच्या समाजाला आहे, बेकीचा जो शॉप आहे, त्या बेकी शॉपामुळे दोन प्रतिष्ठान निर्माण झाले आणि त्या दोन प्रतिष्ठानच्या वादामध्ये ते भीमाई स्मारकाचं काम,
दोन प्रतिष्ठान कुठले आहेत?
एक राणा चव्हाण का कोणतरी चव्हाण होते त्यांचं आणि एक पार्थ पोळकेचं, ह्या वादात पडलं.
अच्छा,
आणि त्यावेळेला तत्कालीन शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी काही रक्कम दिली होती अनुदान म्हणून, पैसे म्हणून मदत केली होती. ते पैसे आलेले माघारी गेले का काय झाले म्हणजे मला माहिती नाही. माझं म्हणणे असं आहे की ते बोंबलत पडलं होतं आणि मी नगरसेवक होतो. मी पहिल्यांदा अण्णाभाऊचा पुतळा बसवला आणि दुसऱ्या वेळेला माझ्या डोक्यात किडा होता की ते स्मारक पूर्ण व्हावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न प्रत्यक्षात साकार करणारे दिवंगत कालकथित सन्माननीय मान्यवर खासदार कांशीराम यांना मी साताऱ्यामध्ये लायब्ररी उद्घाटनाच्या कार्यक्रमाला बोलवलं होतं.
अच्छा, म्हणजे मान्यवर काशीराम साहेब साताऱ्यात येऊन गेले?
हो, सातारा काशीरामाला सातारा मी आणलो आणि माझ्याशिवाय कोणी आणू शकत नाही. आधी कधी नव्हते आले. मी आलो, आणला आणि कार्यक्रम झाल्यानंतर कांशीराम साहेब 3 महिन्यानंतर त्यांना ब्रेन अटॅक आला आणि नंतर ते येऊ शकणार नाही, दिवंगत झाले.
आपण मुद्दे होते काशीराम साहेब आणि भीमाई स्मारक.
भीमाई स्मारकाला कांशीरामची भेट मी जाणीवपूर्वक दिली आणि तिथं आल्यानंतर मी कांशीराम साहेबांना म्हणले की भाई, कार्यक्रम आपका किधर है, मुझको कहाँ ले जा रहे हैं? तर मी त्यांना सांगितलं, इस जगह पे डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को, बाबा साहब आंबेडकर की माँ को दफनाया था या जलाया था. अत्यंत व्याकुळ होऊन भावूक झाले काल मान्यवर कांशीराम आणि त्या समाधीवर असं हात ठेवून लहान मुलासारखे मोठ्या मोठ्या रडत होते. माझ्या कार्यक्रमाचा मुळे परिणाम झाला. ते म्हणले, मी कुठं येणार नाही कार्यक्रमाला, ये मेरा काम है, आज तक मैं क्यों नहीं चुप बैठा, आज को मुझको किसी ने कुछ क्यों नहीं बताया? आणि कांशीराम व्यापक झाले, भावूक झाले. मी त्यांना कसतरी विनवणी करून सांगितलं की कार्यक्रम आपला सातारा नगरपालिकेत आहे. नगरपालिकेत बाबासाहेबांच्या पुतळ्या शेजारी मी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, फुले शाहू आंबेडकर साहित्य सदन लायब्ररीचं बांधकाम तुमच्या हस्ते करायचं आहे. सर्व लोक इथं थांबलेले आहेत. तत्कालीन माझे मित्र, आजही माझे मित्र आहेत, खासदार उदयनराजे त्यावेळेला होते कांशीराम साहेबांच्या प्रमुख पाहुण्याच्या कार्यक्रमाला. त्यांच्या ताब्यात नगरपालिका होती आणि त्यांच्या आघाडीचा मी नगरसेवक होतो. कांशीराम साहेबांना मी कसतरी गोड बोलून त्यावेळेला मला कांशीराम म्हणले की भाई, पहिला मेरा काम करो. आणि त्यांनी त्यांच्या PL सांगितलं की तू बॅग घेऊन ये. आणि त्या बॅगेत किती पैशाला विचारते, म्हणले 15 लाख रुपये. म्हणले 5 लाख बाबा ठेवू, 10 लाख रुपये अमर को देते. आणि साहेबांनी मला 10 लाख रुपये दिले. म्हणजे कल से मेरे माँ की समाधि का काम शुरू कर, मैं बहन मायावती से बात करेगा, तेरे को 10 करोड़ देता हूँ, ये मेरी माँ की समाधि ऐसे गिरी नहीं होना चाहिए. भगवान 100 करोड़ में स्मारक बना रही है लखनऊ उत्तर प्रदेश में, तो ये मेरी माँ की समाधि है.
मग त्यावेळेला कामाला का नाही सुरुवात झाली?
माझा असा प्रश्न झाला की ते 10 लाख रुपये घेऊन मी काय करू शकणार, कारण त्या ट्रस्टवर मी मेंबर नाही, आजही मेंबर नाही. आणि त्यामध्ये असणारे मतभेद चव्हाट्यावर असल्यामुळं कोण कांशीराम, त्याचा काय संबंध आहे, असे प्रस्थापित आमच्या समाजाचे नेते असणारे पार्थ पोळके म्हटले की हे माझी संस्था आहे, माझं मी स्मारक बांधीन, मला कोणाची भिकेची गरज नाही.
म्हणजे पार्थ पोळके सरांचा आडेल तटोपणा
आजही ते आडेल पटेल करतात आणि त्यांच्या हेकेखोरपणामुळं हे स्मारक होत नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
ठीक आहे. आमची आई भीमाई स्मारक का होत नाही म्हणून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली RPI Satara जिल्हा कमिटीनं जिल्हाभर एक नवीन विचारमंथन सुरू केलेलं आहे. या स्मारकाबाबतली, भीमाई स्मारकाच्या बाबत इत्यंभूत माहिती घेण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. आता तो प्रयत्न चालू असतानाच ते स्मारक एखाद्या व्यक्तीच्या हट्टापायी, प्रतिष्ठेपायी आज अखेर धुळखात पडले. त्याबाबत व्यापक बैठकीला स्वरूप देणारे व्यापक बैठकीला आयोजन करणार आहे. त्या बैठकीला आपण उपस्थित राहाल?
त्या बैठकीला पडल ते काम करण्याची माहिती आहे, म्हणजे अभिवचन आहे माझं तुम्हाला.
धन्यवाद. या आहेत अमरदादा गायकवाड, ज्यांना फक्त नटसम्राटच किंवा नगरसेवकच म्हणून बघितलं जात नाही, मात्र अवघं आयुष्य बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर चळवळीची विचारधारा जोपासण्यात, वसा आणि वारसा चालवण्यात ज्यांनी आयुष्य घालवलं ते अमरदादा गायकवाड या ठिकाणी आहेत. अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाबाबत साधक बाधक चर्चा करत असताना अप्रत्यक्षपणे श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसलेंनी केलेला विरोधी त्यांनी परखडपणे मांडला आणि भीमाई स्मारकामध्ये आदरणीय पार्थ पोळके सरांचा आडेलतट्टूपणा म्हणा किंवा आडगावपणा हा कारणीभूत ठरतो हेही त्यांनी परखडपणे मांडलेलं आहे. पुतळ्याचं स्मारकाचं राजकारण हा भाग असाच चालू राहणार आहे, मात्र हा पहिलाच भाग आपण इथून सुरुवात करतोय. Republican Yoddhaसाठी संजय गाडे, कॅमेरामॅन आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
जय.